कणकवलीमध्ये Shinde Sena आणि Thackeray Sena एकत्र येणार अशी चर्चा आहे, कारण Vaibhav Naik आणि Rajan Teli यांच्यात गुप्त बैठक झाली आहे असं कळतंय. उद्धव ठाकरे यांच्या कानमंत्राला कणकवलीमधून हरताळ फासण्याचं काम झालेलं आहे असं सुद्धा सध्या बोललं जात आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांनी अलीकडेच सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या होत्या, काहीही झालं तरी शिंदे सेनेसोबत जायचं नाही, हा नियम आपल्याला पाळायचा आहे अशा सूचना असताना सुद्धा दुसरीकडे Vaibhav Naik आणि Rajan Teli यांच्यामध्ये गुप्त बैठक झाली आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे कणकवलीत Shinde Sena आणि Thackeray Sena एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. उद्धव ठाकरे यांनी ज्या सूचना जारी केलेल्या होत्या त्याला मात्र कणकवलीमधून हरताळ फासला गेलाय असंही सध्या राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. संदेश पारकर आणि सतीश सावंत यांची गुप्त बैठक झाली असं समजतंय. Vaibhav Naik आणि Rajan Teli यांच्यामध्ये सुद्धा गुप्त बैठक झाली आहे अशी सध्या माहिती मिळते. त्यामुळे एकंदरीतच आगामी निवडणुकांच्या संदर्भात कणकवलीमध्ये Shinde Sena आणि Thackeray Sena एकत्र येणार का याकडे लक्ष असेल. या संदर्भातला काही महत्त्वाचा निर्णय होतो का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल, कारण Vaibhav Naik आणि Rajan Teli यांच्यामध्ये गुप्त बैठक झाली आहे. एकीकडे या घडामोडी घडत असतानाच दुसरीकडे मात्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काही महत्त्वाच्या सूचना जारी केलेल्या आहेत सर्व पदाधिकाऱ्यांना, त्यांचं मात्र पालन होत नाहीये असं सुद्धा बोललं जातंय, कारण उद्धव ठाकरेंनी कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंदे सेनेसोबत जायचं नाही, निवडणुकांच्या आधी आणि निकालानंतर सुद्धा असा कोणताही निर्णय घ्यायचा नाही, तो घेतला जाणार नाही असे स्पष्ट संकेत दिलेले होते, स्पष्ट आदेश दिलेले होते. मात्र त्याचं कणकवलीमध्ये पालन होत नाहीये असंच चित्र पाहायला मिळतंय. कणकवलीमध्ये Shinde Sena आणि Thackeray Sena एकत्र येणार अशी जोरदार चर्चा रंगली आहे, कारण Vaibhav Naik, ठाकरे गटाचे Vaibhav Naik आणि दुसरीकडे शिंदे गटाचे Rajan Teli यांच्यामध्ये गुप्त बैठक झाली. आपल्यासोबत गुरुप्रसाद दळवी आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती जाणून घेऊयात. गुरुप्रसाद, नेमक्या काय घडामोडी घडतायत, कारण कणकवलीमध्ये Shinde Sena आणि Thackeray Sena एकत्र येणार अशी चर्चा रंगली आहे.
ऋतुजा, नक्कीच एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही मोठी बातमी समजावी लागेल. उद्धव ठाकरे आणि Shinde Sena पदाधिकाऱ्यांची कणकवलीत एकत्र एक बैठक झाल्याची बातमी समोर येते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत भाजपने स्वबळाचा नारा दिल्यानंतर एकनाथ शिंदे शिवसेनेने आपली ताकद वाढवायला सुरू केली आहे. Kankavli नगरपंचायतीमध्ये भाजपचे इच्छुक उमेदवार समीर नलावडे यांच्या विरुद्ध महाविकास आघाडी आणि एकनाथ Shinde Sena हे एकत्र येताना दिसत आहेत. यासाठी Kankavli शहर विकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव Thackeray Sena व शिंदे शिवसेना या पदाधिकाऱ्यांचे एकत्रित बैठक झाले असल्याचे सूत्रांकडून प्राप्त झाल्याची माहिती पुढे येत आहे. यामध्ये नगराध्यक्ष म्हणून उद्धव ठाकरे सेनेचे नेते संदेश पारकर यांचे नाव पुढे येत असून त्याला शिंदे शिवसेनेचा पाठिंबा असल्याचे देखील समजत आहे.
बरोबर आहे, निश्चित.
त्यामुळे राज्याच्या राजकारणात नवीन समीकरण उदयास येताना कुठेतरी दिसत आहे. प्रज्ञा.